बऱ्याच जणांच्या अशा कमेंट्स येतात की सर मूलबाळ होत नाही आहे, काय केलं पाहिजे? त्यांच्यासाठी सर्वात पहिला आणि कॉमन प्रश्न माझा जो असतो तो असतो मासिक पाळी रेग्युलर आहे किंवा नाही, किंवा मासिक पाळी कशा पद्धतीने येते. तर आता बऱ्याच जणांचा असाही प्रश्न येतो की सर नेमकं मासिक पाळीचा कशा पद्धतीने संबंध आहे गर्भधारणा होण्यासाठी. आता एक लक्षात घ्या, एक यशस्वी गर्भधारणा होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं स्त्रीमध्ये आहे मासिक गुणधर्म. हे मासिक गुणधर्मच असतात जे की एका स्त्रीला आई बनण्याचं स्वप्न पूर्ण करत असतात. आता ते कशा पद्धतीनं ते आपण यामध्ये बघून घेणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलेच की मासिक पाळी ज्यांनी आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना माहीतच असेल की आपल्या चॅनलवरती मी पूर्वी सांगितलं गेले की मासिक पाळीमध्ये ओव्यूलेशन आणि त्यासोबतच हे मासिक गुणधर्मांचा कशा पद्धतीनं संबंध आहे एक यशस्वी गर्भधारणा होण्यासाठी. तर पहा, जसं की आजचा आपला टॉपिकच आहे मासिक पाळी आणि गर्भधारणा यामधील संबंध काय आहेत आणि एक यशस्वी गर्भधारणा होण्यासाठी मासिक पाळी कशी असली पाहिजे, रेग्युलर असेल तर कशा पद्धतीनं गर्भधारणा करता येईल आणि इरेग्युलर असेल तर त्यासाठी सुद्धा पर्याय काय असेल आपल्याकडे, ते आजच्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी Pradip Giri, आपल्या पॅरामेडिकल शिक्षण या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तर पहा, सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहायला मिळेल की तुम्हाला हे कॅलेंडरच्या मी काही तारखा आखलेल्या आहेत, एक ते तीस तारखेपर्यंत हे अशा पद्धतीने आपलं कॅलेंडर असतं. आणि सर्वप्रथम या ठिकाणी आपण बघणार आहोत की नेमकं एक यशस्वी गर्भधारणा होण्यासाठी एक लक्षात घ्या, मी जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं की शरीर संबंध बनवत्या वेळेस त्या ठिकाणी कोणत्या दिवसांमध्ये शरीर संबंध बनवल्यानंतर यशस्वी गर्भधारणा होते यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओ बनवलेले आहे. त्या त्या पिरियडला त्या प्रत्येक महिन्यामध्ये असे पाचच दिवस असतात ज्या पाच दिवसांमध्ये स्त्रीचं शरीर हे गर्भधारणा करू शकतं किंवा स्त्रीच्या शरीराची तशी ॲबिलिटी असते, क्षमता असते. आता ते पाच दिवस प्रत्येक महिन्यामधून फक्त पाचच दिवस असे असतात. ते पाच दिवस कोणते असतात ज्याला आपण म्हणतो fertile period, most fertile period म्हणून ओळखतो. आता हे फर्टाईल पिरियड किंवा फर्टाईल दिवस ज्यांना म्हणतो हे दिवस कोणते असतात, ह्या तीस तारखांमधले कोणते पाच दिवस असतात ते या व्हिडिओमध्ये सांगणारे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, जेणेकरून प्रॉपरली समजेल. ठीक आहे. तर पहा, हे फर्टाईल दिवस कशाला म्हणतात आणि ओव्यूलेशन कशाला म्हणतात, एक त्याचं एक थोडक्यामध्ये तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल की एक लक्षात घ्या, फर्टाईल पिरियड म्हणजे फर्टाईल दिवस म्हणजे हे पाच दिवस असतात महिन्यामधले, हे ते पाच दिवस असतात. या पाच दिवसांमध्ये जर संबंध बनवला तर सर्वाधिक चान्स असतात की त्या ठिकाणी गर्भधारणा होईलच. ठीक आहे. मग त्या पाच दिवस कोणते असतात, कसे ओळखायचे किंवा पाळीनंतर मासिक पाळीनंतर पाच दिवस कोणते असतात हे आपण बघून घेऊया. ठीक आहे. जसं की मी तुम्हाला पूर्वीही सांगितलं होतं, अगोदरच्या आपल्या व्हिडिओजमध्ये बघितले की ह्या पाच दिवसांमधला एक दिवस असतो ओव्ह्युलेशनचा. आता ओव्ह्युलेशन काय असतं, जे की प्रत्येक महिन्याला स्त्रीचं शरीर, स्त्रीची जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे ते एक एग तयार करते, एक अंड तयार करत असते आणि त्या अंडाला अशा पद्धतीचं एक स्त्री बीजाणू तयार करते त्याच्या शरीरामधून आणि या बीजाणूला ज्यावेळेस पुरुषाचा शुक्राणू या पद्धतीने आतमध्ये एंटर करतो त्यावेळेस याला आपण म्हणतो फर्टिलायझेशन आणि या दिवसांनाच आपण fertility डेज किंवा फर्टाईल पिरियड असं आपण म्हणू शकतो. पण एक लक्षात घ्या, आता ह्याचे शुक्राणू तर पुरुषांचे महत्त्वाचेच आहेत जसं की आपण ऑलरेडी बघितले. त्याच पद्धतीनं हा जो फिमेल एग आहे, फिमेल गॅमेट आहे, तर आता फिमेल एगचे इम्पॉर्टन्स काही महिन्यातून एकच वेळा तयार होतो आणि एक वेळा तयार झाल्यानंतर हे एक ते दोन दिवसापर्यंतच जिवंत राहतो. ह्या दोन दिवसामध्ये पुरुषाचा शुक्राणू याला येऊन फर्टिलाइज केला, फलित केला तर त्या ठिकाणी गर्भधारणा होते. ठीक आहे. मग आता प्रश्न असा आहे की हे कधी तयार होतं? हे तयार होणे, हे रिलीज होऊन ओव्हरीजमधून पुढे येणं, फॅलोपियन ट्यूबमध्ये येणं, या प्रक्रियेला आपण ओव्ह्युलेशन म्हणतो. हे ओव्ह्युलेशन, आता हे ओव्ह्युलेशन दिवस कोणता असतो हे आपण या ठिकाणी बघून घेऊया. आता यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे रेग्युलर मासिक पाळी. ज्या स्त्रियांमध्ये रेग्युलर पिरियड्स येतात, मेन्स्ट्रुअल सायकल रेग्युलर असते, त्या केसेसमध्ये गर्भधारणा होण्यासाठी अधिक प्रॉब्लेम्स येत नाहीत. पण मी बऱ्याच वेळेस असं पाहिलं की ज्यांचे रेग्युलर मासिक पाळी आहे तरीसुद्धा त्यांना अडचणी येतात. त्या पाठीमागचं कारण म्हणजे त्यांना नेमकं माहीतच नसतं की त्यांचा ओव्ह्युलेशन दिवस कोणता आहे आणि कोणत्या दिवशी संबंध ठेवला पाहिजे. ठीक आहे, तर ते सुद्धा आपण बघूया. सर्वप्रथम आपण बघूया की रेग्युलर पिरियड्स असतील तर त्यासाठी काय केलं जायचं पाहिजे किंवा कशा पद्धतीने हे ओव्ह्युलेशनचा दिवस ओळखला पाहिजे. ओव्ह्युलेशन म्हणजे अशा पद्धतीचा फिमेल एक ओव्ह्युल ओव्ह्युलेट होऊन त्या ठिकाणी बाहेर बीजाणू येतो आणि स्त्री अंडाशय अशा पद्धतीनं फलित झाल्यानंतर त्याला आपण फर्टिलायझेशन म्हणतो. तर एक लक्षात घ्या, आपण असं गृहीत धरूया की या ठिकाणी एखाद्या स्त्रीची मासिक पाळीचा हा पहिला दिवस आहे, एक तारखेला मासिक पाळी आली. आता मासिक पाळी प्रत्येक स्त्रीमध्ये वेगवेगळी असते, कुणाला पाच तारखेला येते, पंधरा तारखेला येते, वीस तारखेला येऊ शकते, तीस तारखेला, कोणतीही तारीख. तुमची मासिक पाळीची पहिली तारीख म्हणजे तो तुमच्या मासिक पाळीचा पहिला दिवस आपल्याला गृहीत धरायचा आहे. आता आपण या ठिकाणी थोडं जास्त अवघड होणार नाही यासाठी आपण काय करू, थोडंसं सोपं करूया या ठिकाणी. आता सोपं कशा पद्धतीने करता येईल, मासिक पाळीचा पहिला दिवस आपण एकच तारीख धरू. समजा एक तारखेला मासिक पाळी आली आणि दुसरी मासिक पाळीसुद्धा एक तारखेला जर येत असेल, काही स्त्रियांमध्ये आता एक लक्षात घ्या, नॉर्मल मेन्स्ट्रुअल सायकल किंवा मासिक पाळी कशाला म्हणतो आपण, ज्या स्त्रियांची मासिक पाळी प्रत्येकी अठ्ठावीस ते तीस दिवसाला येते याला आपण रेग्युलर मेन्स्ट्रुअल सायकल म्हणतो किंवा रेग्युलर मासिक पाळी येणे म्हणतो. ठीक आहे, तर आता काही स्त्रियांमध्ये अठ्ठावीसला येत असेल, काही स्त्रियांमध्ये तीसला, यापेक्षा खूप अधिक दिवस जात असतील किंवा खूप कमी लवकर कमी जास्त येत असेल तर याला आपण अनियमित मासिक पाळी म्हणू, ते आपण नंतर बघूया. ठीक आहे, तर पहा साधारणपणे प्रत्येकी तीस दिवसाला अशा प्रकारचे मासिक पाळीचे गुणधर्म येतात आणि हे गुणधर्म साधारणपणे काही स्त्रियांमध्ये तिसऱ्या दिवसापर्यंत असतात, काही दिवस स्त्रियांमध्ये चौथ्या ते काही स्त्रियांमध्ये पाच दिवसांपर्यंत हे मासिक पाळीचे गुणधर्म पाहायला मिळतात. पण पहिला दिवस मासिक पाळीचा हाच आपण या ठिकाणी मोजणार आहोत. पहिल्या दिवसापासून ह्या ज्या स्त्रीची मासिक पाळी अठ्ठावीस ते तीस दिवसाची आहे, प्रत्येक अठ्ठावीस ते तीस दिवसाला येतात, त्या स्त्रीमध्ये अठ्ठावीस दिवसाची मासिक पाळी असेल तर त्या स्त्रीचं ओव्ह्युलेशन चौदाव्या दिवशी होतं. ज्या स्त्रीची मासिक पाळी अठ्ठावीस दिवसाची आहे त्यांचं ओव्ह्युलेशन चौदाव्या दिवशी होतं. आता तारीख वेगवेगळी असू शकते. फॉर एक्झाम्पल पंधरा तारखेला जर मासिक पाळी आली एखाद्या स्त्रीची तर आणि तिची मासिक पाळी प्रत्येक अठ्ठावीस दिवसाला येते तर इथून पुढे चौदा दिवस, जसं की आपण पाहू शकतो ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, म्हणजे पंधराव्या दिवशी मासिक पाळी आली, पंधरा तारखेला मासिक पाळी आली असेल तर साधारणपणे अठ्ठावीस एकोणतीस तारखेमध्ये ओव्ह्युलेशन होतं.
ठीक आहे, आता हे ओव्यूलेशन झालं म्हणजे स्त्री बीजाणू तयार झाला आणि या दिवसांमध्ये आता फॉर एक्झाम्पल आपण एक तारीख धरली होती, एक तारखेला पहिला मासिक पाळीचा दिवस होता आणि अठ्ठावीस दिवसाची सायकल होती, चौदाव्या दिवशी ओव्यूलेशन झालं. आता चौदाव्या दिवशी ओव्यूलेशन झाल्यानंतर संबंध कधी ठेवायचे, चौदाव्या दिवशीच ठेवायचे का अगोदर ठेवायचे का नंतर ठेवायचे? जसं मी सांगितले की हा बीजाणू स्त्रीचा एक ज्यावेळेस तयार होतो तो एक ते दोन दिवस तयार राहतो, म्हणजे चौदाव्या दिवशी तयार झाला तर चौदा ते पंधरा ह्या दोन दिवसामध्ये हा एक ह्या ठिकाणी त्या स्त्रीच्या त्या ठिकाणी रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये असणार आहे. ठीक आहे, आता समजा हे असतात एक ते दोन दिवसच, हा स्त्रीचा बीजाणू एक ते दोन दिवस जिवंत असतो, पण पुरुषाचा हा जो शुक्राणू आहे ते साधारणपणे स्त्रीच्या शरीरामध्ये गेल्यानंतर पाच दिवसांपर्यंत राहतो. पाच दिवसांपर्यंत त्याची क्षमता असते की हा ह्या गॅमेटला फर्टिलाइज करेल, फलित करू शकेल आणि गर्भधारणा करू शकेल. तर समजा चौदा तारखेला ओव्यूलेशन या ठिकाणी तयार व्हायले, ओव्यूलेशन यायले, तर या ठिकाणी आपण असं एक गृहीत धरू की अकरा तारखेला जर संबंध बनवले गेले, अकरा तारखेला जर संबंध बनवले गेले, शारीरिक संबंध झाले, तर त्या शरीरामध्ये स्त्रीच्या अकरा तारखेला तर तो स्पर्म असणार आहे, ते स्पर्म असणार आहे, त्यासोबतच बाराला पण असणार आहे, तेराला पण जिवंत असेल, चौदाला पण असेल, पंधरापर्यंत असू शकतो, पाच दिवसापर्यंत शुक्राणू जिवंत असू शकतात. म्हणजे समजा अकरा तारखेला संबंध झाले आणि चौदा तारखेला हा स्त्रीचा बीजाणू तयार झाला, तर हे स्पर्म ऑलरेडी तिथं तयारच असणार आहेत फर्टिलाइज करण्यासाठी, तर हे याला चौदा तारखेमध्ये पंधरा तारखेमध्ये फर्टिलाइज करू शकतात. ठीक आहे, म्हणजे आता या ठिकाणी प्रश्न आहे की अकरा ते पंधरा या दिवसांमध्ये, ह्या एक दोन तीन चार पाच दिवसांमध्ये कधीही ह्यापासून ते यापर्यंत ह्या पाच दिवसांपर्यंत कधीही संबंध बनवले तर सर्वात अधिक चान्स असतात हेच ते पाच दिवस आहेत ज्याला आपण फर्टाईल पिरियड्स म्हणतो. तर इथपर्यंत आपण पाहिलं की रेग्युलर मासिक पाळी असेल तर त्याचा ओव्यूलेशन दिवस कशा पद्धतीने काढतात. आता पाहूया आपण इरेग्युलर मासिक पाळी असेल तर त्यावेळेस ओव्यूलेशन दिवस कसा शोधायचा. तर एक लक्षात घ्या, सर्वप्रथम ओव्यूलेशन दिवस शोधण्यासाठी दोन तीन मेथड्स आहेत जर ज्यांची पाळी इरेग्युलर आहे त्यांनी. आता हे त्यामध्ये अल्टरनेट मासिक पाळीच्या दिवसांमध्ये काही स्कॅन करून तुम्ही डॉक्टरांच्या मदतीने ओव्यूलेशन दिवस शोधू शकता. त्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. ती चांगली मेथड आहे पण थोडीशी कॉस्टली आहे, पैसे खर्च होतील. त्यासोबतच स्वतः व्यक्तीला त्या स्त्रीला हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रत्येक अल्टरनेट डेजला स्कॅन करून घ्यावं लागेल की हे बीजाणू केव्हा तयार होतो. ठीक आहे, ती पहिली मेथड झाली. दुसरी मेथड आहे मेडिकल स्टोअरमधून तुम्ही ओव्ह्युलेशन किट, ओव्ह्युलेशन किटचा यूज करू शकता. ओव्ह्युलेशन किट घेऊ शकता. ओव्ह्युलेशन किट घेतल्यानंतर यामध्ये साधारणपणे पाच ते सात किट असू शकतात. प्रत्येक किटमध्ये त्या ठिकाणी थोडासा डिफरन्सेस येऊ शकतो. तर ह्या अशा पद्धतीच्या किट तुम्हाला यूज करायचे आहेत ओव्ह्युलेशन डिटेक्ट करण्यासाठी. ठीक आहे, आता या ठिकाणी ओव्ह्युलेशन किट कसं डिटेक्ट करू शकता, जे सरासरी दिवस तुमचे येऊ शकतात अशा प्रकारच्या ओव्ह्युलेशनचे, त्या दिवसांमध्ये तुम्हाला त्या किटवरती चेक करू शकता की ओव्ह्युलेशन दिवस कसं आहे. त्या आता प्रश्न असा आहे की या ठिकाणी हे जे पाच दिवस आहेत फर्टाईल पिरियड जो आहे, प्रत्येकाचा फर्टाईल पिरियड वेगवेगळा आहे. तर ह्या फर्टाईल पिरियडमध्ये संबंध कसे ठेवायचे, दररोज ठेवायचे का कसे ठेवायचे, हा सुद्धा एक प्रश्न आहे. पण यासाठी आणखीन चान्स अधिक वाढतील यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अल्टरनेटली संबंध ठेवायचे. म्हणजे अकरा तारखेला संबंध ठेवला असेल तर बाराचा गॅप टाकायचे, तेराला संबंध ठेवायचे, चौदाचा गॅप टाकायचे, पंधराला संबंध ठेवायचे. आता जसं की आपण या ठिकाणी पाहिलं की सरळ सरळ संबंध आहे या ठिकाणी मासिक पाळीचा आणि गर्भधारणेचा. आता एक लक्षात घ्या, मासिक पाळीचा आणि गर्भधारणेचा संबंध कसा आहे, मासिक पाळीपासूनच मासिक पाळीच ठरवते की त्या ठिकाणी हे ओव्यूलेशन कधी होणार आहे, कसं होणार आहे. आणि ओव्यूलेशन पुढे मागे होण्याचे बरेच कारण आपण बघितले, जसं की हॉर्मोनल इनबॅलन्स असेल, गरजेपेक्षा अधिक वजन शरीराचं असणे, खूप कमी असणे, थायरॉइड ग्रंथीचे आजार असणे, असे बरेचसे कारण आहेत. ते आपण एका सेपरेट त्यासाठी एक सेपरेटेड डेडिकेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी आहे. तर या व्यतिरिक्त कुठल्या शंका असतील किंवा काही डाऊट्स असतील तर आपण कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आपलं असं एकमेव चॅनल आहे ज्या आपल्या प्रत्येक कमेंट्सला मी रिप्लाय करतो, प्रत्येकाचं समाधान त्या ठिकाणी आपण शोधून काढतो. आणि त्यासोबतच अशा प्रकारचे व्हिडिओज रेग्युलरली कॉन्स्टंटली आपल्याला प्रोव्हाइड केले गेले जातात. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.